विवाहितेचा विनयभंग प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. घरासमोर भांडी घासत असताना वाईट हेतूने महिलेचा हात पकडून ओढत असताना महिलेने आरडाओरड केल्यानंतर पळून गेलेल्या आरोपीविरुद्ध दराटी पोलीस स्टेशनला पीडित विवाहितेने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सुखदेव गणपत राठोड वय 40 वर्ष याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. सदर घटना 6 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. दराटी पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी हा पीडित विवाहितेला तिच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतात जाताना नेहमी पाळत ठेवून एकटी असताना तू मला आवडतेस असे म्हणून पाठलाग करीत असे. त्यास वारंवार समजावून सांगितले तरी तो ऐकत नव्हता. यामुळे आपली बदनामी होऊ नये म्हणून विवाहितेने हा प्रकार तिचे पती व सासू सासरे यांना सांगितला नाही. 6 डिसेंबर रोजी पीडित विवाहिता आपल्या घरासमोर भांडी घासत असताना आरोपी सुखदेव तेथे आला व वाईट हेतूने महिलेचा हात पकडला, तेथून पळून गेला असल्याची तक्रार पीडितेने दराटी पोलीस स्टेशनला दिली आहे. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड.